मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात महिलांसाठी राबविण्यात येणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू आहे. या योजनेअंतर्गत 1.5 करोड महिलांना यांचा लाभ देण्यात आलेला आहे. परंतु या योजनेत एक घटना गैरव्यवहार घडण्याची समोर आलेली आहे. ती म्हणजे पनवेल आणि खारघर इथं एका माणसाने एकाच महिलेच्या नावावर अनेक फॉर्म भरले आणि त्याला त्या योजनेचा लाभ पण देण्यात आला. हा गैरव्यवहार कसा काय झाला, याबद्दल सरकारचे काय म्हणणे आहे, हे आपण महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून ऐकून घेऊया.
तर त्या संदर्भामध्ये माध्यमांकडूनच आम्हाला माहिती मिळालेली आहे. आम्ही विभागातील तिकडचे जे सगळे स्थानिक अधिकारी आहेत त्यांच्याकडे त्या संदर्भातील चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि साधारणपणे एका लाभार्थ्याचं एकच बँक अकाउंट असतं जे त्याला आधार सीडेड असतं. म्हटल्यावर एका व्यक्तीने जर एकाच नावाचे 30 फॉर्म भरले असतील तर अशा पद्धतीचं हे शक्य नाही, कारण त्याला अकाउंट एकच असते. प्रत्येक ह्याचा आधार कार्डचा नंबर कन्फर्म्ड असतो, आधार कार्डचा सोबत लिंक्ड असणारी बँक अकाउंट ही त्या ठिकाणी व्हेरीफाईड असते. त्याच्यामुळे निश्चितपणाने त्यांनी वेगवेगळ्या नावांनी असे फॉर्म्स भरलेले आहेत का किंवा कशा पद्धतीनं त्यांनी वेगवेगळ्या आधार कार्ड्स घेऊन काही हे केलेलं आहे का, तर त्या संदर्भातले चौकशीचे आदेश दिलेले आहेत. आणि अशा पद्धतीचा जर गैरप्रकार चौकशीनंतर जर समोर आला तर त्या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई ही निश्चितपणाने घेण्यात येईल. मला खरं तर या संदर्भातली तपशिलात विभागाकडून आम्ही अहवाल मागवलेला आहे. त्याच्यामुळे ज्या वेळेला इतक्या मोठ्या पद्धतीनं योजना ही राबवली जात असते त्यावेळेला त्या संदर्भातली नियमावली असेल, इतर सर्व ज्या बाबी असतील ह्यासुद्धा आम्ही स्थानिक प्रशासनापर्यंत वेळोवेळी या पोचवलेल्या आहेत. त्याच्यामुळे या सबंध प्रकरणाची तपशिलात जाऊन चौकशी झाल्याशिवाय नक्की तिथं काय लॅप्स झालेला आहे हाही आम्हाला कळणार नाही, कारण लाभार्थ्याचं नाव जर एकच असेल तर त्याचं आधार कार्ड हे सुद्धा एकच असतं आणि आधार कार्डशी लिंक्ड अकाउंट सुद्धा एकच असतं. त्याच्यामुळे त्या संदर्भामध्ये कुठल्या पद्धतीनं त्यांनी काय तिथं घोळ केलेला आहे किंवा कशा पद्धतीनं त्याचा गैरवापर केलेला आहे हे चौकशी केल्यानंतर त्या अहवालात त्या ठिकाणी आम्हाला उपलब्ध होईल. आणि एकदा त्या संदर्भातला अहवाल आला की निश्चितपणाने ती जी कारवाई आहे त्या पर्टिक्युलर व्यक्तीवर ती सुद्धा केली जाईल. जर या संदर्भामध्ये ज्या काही कायद्यामध्ये तरतुदी आहेत त्या सुद्धा तपासल्या जातील, कारण कुठे ना कुठेतरी हा शासनाच्या एकंदर योजनेचा दुरुपयोग आहे आणि त्यांनी दिलेल्या सवलतींचा हा दुरुपयोग आहे. त्याच्यामुळे योग्य ती कारवाई जी आहे ती निश्चितपणाने केली जाईल.
तर हे होते मित्रांनो, राज्याची कॅबिनेट महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली या घडलेल्या योजनेबद्दल गैरव्यवहार झाल्याची माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.